Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. पंचवीस डिसेंबर दोन हजार एकवीस निजाम ढाले अहमदनगर संगमनेर शहरातील विविध विकास कामांचे लोकार्पण, भूमिपूजन व रमाई उद्यान उद्घाटन सोहळा तसेच राज्य मार्ग क्रमांक पन्नास संगमनेर ते समनापूर रस्ता चौक पदरीकरण व सुशोभीकरण कामांचे सतत विकास कामामधून राज्यात वैभवशाली व अग्रगण्य ठरलेले संगमनेर शहरात पंचवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी सकाळी दहा वाजता राज्याच्या शिक्षण मंत्री नामदार वर्षाताई गायकवाड, गृह राज्यमंत्री सतेज पाटील, राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात व डॉक्टर सुधीर तांबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संगमनेर ते समनापूर रस्ता चौपदरीकरण भूमिपूजन व रमाई उद्यान उद्घाटन व लोकार्पण सकाळी अकरा वाजता नगर परिषदेतील इंदिरा गांधी प्रशासकीय भवनासमोर आयोजित करण्यात आली असल्याचे माहिती शहराच्या नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी दिली व महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे आम आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे व आमच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, त्याचप्रमाणे राजेशजी मालपाणी, माननीय सत्यजितजी तांबे, त्याचप्रमाणे इंद्रजित भाऊ थोरात व जयश्रीताई थोरात, शरयूताई थोरात व सर्व पक्षाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी संगमनेर नगर परिषदेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.